भिवंडी शहरातील जकातनाका स्टेट बँकेजवळ सेंट्रल प्लाझा या ठिकाणी अँडव्होकेट अदिती तुकाराम घोडविंदे यांच्या नवीन कार्यालयाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. यावेळी ठाणे जिल्हा मजूर फेडरेशनचे माजी अध्यक्ष पंडित शेठ पाटील, त्यासोबतच युवा उद्योजक निलेश घोडविंदे समेत अनेक मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अँडव्होकेट अदिती तुकाराम घोडविंदे यांना त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी तुकाराम गोपाळ घो घोडविंदे व अदिती तुकाराम घोडविंदे यांच्या माध्यमातून सर्व आलेल्या मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील करण्यात आले.
पहिल्यांदा दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना आणि या दसऱ्याच्या निमित्त औचित्य साधून आमच्या घरचे मंडळीने अथक प्रयत्न करून इथपर्यंत पोचले आणि आपल्या अ, कार्याचा शुभारंभ अजून पुढे चांगल्या गतीने नेण्यासाठी एक वास्तूचं आज उद्घाटन केलेलं आहे आणि आमच्याच घरची जी वास्तू आहे ती पुढे अजून पुढे पुढे मोठे मोठे व्हावा आणि आमचं नाव या तालुक्यामध्ये नक्कीच वाढत राहील अशी त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि आज इथे आल्यानंतर आमचे समजा गुरु वगैरे सर्व इथेच भेटले आम्हाला, तर मला आणखीन आनंद झाला आणि सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नक्कीच आज अँडव्होकेट अदिती तुकाराम घोडविंदे यांच्या अ, कार्यालयाचं उद्घाटन प्रसंगी आपण इथे सगळे आहोत. आज अ, या भिवंडी शहरामध्ये ही जी सेंट्रल प्लाझा बिल्डिंग आहे त्यामध्ये आज हे भव्य अ, कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. सकाळी पूजा अ, पार पडली. त्यानंतर अ, अदिती घोडविंदे म्हणजे माझ्या मिसेस यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर त्यांनी अ, खूप कष्ट घेतलेत. शालेय शिक्षणापासून तर कॉलेजपासून तर आतापर्यंत त्यांनी त्यांची मास्टर म्हणजे L L M master in law ही डिग्रीसुद्धा प्राप्त केलेली आहे. तसेच त्यांनी अ, मागील वर्षीच M P M P S C सुद्धा क्रॅक केली आहे. त्याचा रिझल्ट अजून पेंडिंग आहे. परंतु अ, एक म्हणतात ना की मेहनत करताना कुठे थांबायचं नसतं, त्या पद्धतीने त्यांचं जी मेहनत आहे त्यांनी आता अ, तिथे था न थांबता पुढे आता वकिली क्षेत्रामध्ये जी प्रॅक्टिस त्यांची ऑलरेडी आधीपासून चालू आहे आणि अजून अ, चांगली चालावी यासाठी एक ऑफिस जे प्रत्येक बिझनेसमॅनसाठी किंवा व्यावसायिकासाठी गरजेचं असतं ते आज ओपन केलेलं आहे. या प्रसंगी मी त्यांना खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी अ, अ, त्यांनी त्यांची प्रखर कठोर मेहनत करून खूप चांगल्या प्रकारे आपलं नाम अ, नाव या वकिली क्षेत्रामध्ये कमवावं आणि गोरगरिबांना जास्तीत जास्त अ, न्याय द्यावा, जेणेकरून त्यांचे त्यां अ, समाजासाठी किंवा या अ, अ, समाजासाठी आपण कुठेतरी कामी आलो असं त्याचं अ, अ, हे होईल, फायदा होईल. त्यामुळे मी पुन्हा त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या पाठीशी पूर्ण घोडविंदे परिवार आहे आणि मी तर त्यांच्या अ, सोबत नेहमीच आहे प्रत्येक यश आणि अपयशामध्ये. अ, त्यामुळे त्यांना अ, यापुढे जी अ, जी कठोर मेहनत आहे किंवा जी प्रॅक्टिस आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सांगायचं झालं तर गुरु हेच ब्रह्म आहेत, गुरु हेच विष्णू आहेत, गुरु हेच साक्षात शिव आहेत असं म्हटलं जातं. तसं गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय अ, काही शक्य होत नसतं. माझ्या आयुष्यामध्ये खूप सारे गुरु लाभले मला, त्यामुळे हे यश मिळालेलं आहे. आणि शालेय जीवनामध्ये आई वडिलांची साथ, ज- लग्नानंतर कुटुंबाची साथ आणि सर्वात महत्वाचं मार्गदर्शन म्हणजे माझ्या पतिदेवांचं. तर ह्या अ, असं गुरुरूपी मार्गदर्शन आणि साथ लाभली म्हणून मी आजपर्यंत इथपर्यंत प्रयत्न करून इथपर्यंत यश गाठू शकली. आणि यापुढेही मी खूप मेहनत करून अ, पुढचं कार्य करेन. आणि म- माझ्या पतिदेवांनी जसं मला सजेस्ट केलंय की गोरगरिबांची सेवा करून यापुढे पण कार्य चालू ठेवायचं आहे, तर ते मी नक्की फॉलो करेन. मी माझ्या प्रोफेशननुसार युवकांना एकच सांगेन की समाजामध्ये आपण कायदा आणि सुव्यवस्था राखून बिहेवियर केलं पाहिजे किंवा वागलं पाहिजे. आणि माझ्या समाजामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये, गावामध्ये जेवढे पण माझ्या पतिदेवांचे जेवढे मित्र परिवार सगळे युवक आहेत, त्यांचं जे काही सजेशन्स असतात ते मी त्यांना देत असते आणि यापुढेही देत राहील. आणि माझं माझ्या प्रोफेशननुसार जे नॉलेज आहे, मार्गदर्शन आहे, ते मी देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन चालते. माझा अनुभव असा की आपण प्रयत्न केले तर आपण तिथपर्यंत पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आणि त्या पुढेही जाऊ शकतो. परंतु या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मी एक संदेश देऊ इच्छिते की पुरुषाने जर स्त्रीला साथ दिली, मार्गदर्शन दिलं, सपोर्ट दिला तर स्त्री नक्कीच पुढे जाऊ शकते, खांद्याला खांदा लावून काम करू शकते. तर या माध्यमातून मी सर्व युवकांना, पुरुषांना सजेस्ट करते की असंच प्रत्येकाने, जसे माझे पतिदेव मला सपोर्ट करतात तसं प्रत्येक स्त्रीला करावं अ, समजदारीने, आणि अशा पद्धतीने प्रत्येक स्त्री ही पुढे जाऊ शकते. आज हे दसऱ्याचं औचित्य साधून आपण अ, आपल्या कार्यालयाचं उद्घाटन ठेवलेलं आहे आणि या शुभारंभाला इतके सगळ्या जणांनी च- अ, प्रतिसाद दिला, सगळ्या जणांनी मला भेट दिलेली आहे आणि मला आ- आशीर्वाद दिलेले आहेत, तर त्याबद्दल मी सगळ्यांच्या मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते.
अदिती घोडविंदे म्हणजे आमच्या वहिनी यांनी एक भव्य एक मोठा ऑफिस भिवंडीमध्ये झालेला आहे. या आपल्या परिस परिसरातील हा पहिला, आमच्या परिसरातील पहिला मोठा ऑफिस भिवंडीला आम्ही बघतोय. तर त्यांना या ऑफिससाठी आम्ही खूप शुभेच्छा देतो. तसेच त्यांनी त्यांचा जो काही क्षेत्र आहे, वकिली क्षेत्र, योग्यरित्या आणि यशस्वीरित्या पार पडावा या शुभेच्छा. त्यांची मेहनत आम्ही सगळ्यांनी लहानपणापासून बघत आलोय, शालेय शिक्षणापासून त्यांच्या, आणि त्यांची प्रॅक्टिस वकिली क्षेत्रात खूप चांगली आहे, त्यांचं नाव आहे.
आणि त्यांनी पुढे असंच नाव होत राहील ही प्रार्थना.
प्रथम सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा. आणि माझी खरंच मनापासून लाडकी बहीण आणि माझा एक मित्र, त्यांनी खरोखर चांगली एक प्रगती आणि तिची मेहनत म्हणजे तिचं स्टडी, तिच्या मम्मी पप्पाची मेहनत, तिच्या मिस्टरांची मेहनत, ह्या सगळ्या मेहनतीने आज ती इथपर्यंत आलेले आहेत. आणि त्यांच्या दोघांचे विचार की बाबा आपल्याला काहीतरी करायचंय, एक यशाचं शिखर गाठायचंय, या उद्देशाने त्यांनी आज हे सर्व भव्य असं ऑफिसचं उद्घाटन केलंय. आणि आजच्या या शुभप्रसंगी विजयादशमीच्या दिवशी त्यांनी हा चांगला निर्णय, चांगला मोठा असं एक भव्य दिव्य ऑफिसचं उद्घाटन केलंय. आणि या दिवशी त्यांना माझ्याकडनं खूप खूप मनापासून शुभेच्छा. हे तर डोंगर उभं केलं हे मी माझ्या डोळ्यांनीच बघत आलेलो आहे लहानपणापासून, की त्यांनी दोघांनी पण अभ्यासाच्या बाबतीत, स्टडीच्या बाबतीत जे काय केलेलंय आणि ते करून त्यांनी एक अनुभव, मेहनत हे सगळं करून म्हणजे रात्रंदिवस, दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस म्हणतात त्या प्रकारे त्यांनी मेहनत करून हे सगळं उभं केलेलं आहे.
आईची मेहनत मी लहानपणापासून बघत आलोय आणि तिचा स्ट्रगल छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तिने जी घरामध्ये केलेली ऍडजस्टमेंट आणि आता पण सासरी पण ती तिचे जे कुटुंब सांभाळून, ऑफिस सांभाळून सगळ्या गोष्टी जी जी परफेक्ट करते ना, ते मी तर असं सांगेन की एक आदर्श असावा तर माझी ताई. आज आज ती एम पी एस सी through एक एक्झाम क्रॅक केली आहे, पण ते रिझल्ट होल्डवर आहे आणि ते होल्डवर आहे म्हणून त्यासाठी ती बसली नाही, तर त्यानंतर पण तिची धडपड चालून त्यांनी ते ऑफिस उभं केलं. आणि आता म्हणजे तिचं असं आहे की गोरगरिबापर्यंत प्रत्येकाला न्याय भेटला पाहिजे आणि मला तर वाटते ते रिझनेबल मध्ये पण करेल. म्हणजे इतका साधा स्वभाव आहे माझ्या ताईचा आणि इतक्या एरियात ज्या ज्या तिच्या परिचयाच्या तिला जे जे लोक ओळखतात, कधीच तिच्या बिहेवियर विषयी किंवा किंवा तिचं वागणं कधी चुकीचं आहे किंवा असं कधी कोणी बोलणार नाहीये. आणि तिने तिला या ऑफिससाठी मला मी तुला खूप खूप शुभेच्छा देतो आणि ती अशीच उत्तर उत्तर प्रगती करावी आणि बस तसे शुभेच्छा.